मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर या मालिकेमध्ये गुढीपाडव्याचा आपल्यासमोर प्रोमो आलेला आहे. तर या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की इंद्रा ही मुक्ताला म्हणत असते, सुनबाई उद्या गुढीपाडवा आहे आणि सर्व तयारी रीतीप्रमाणे करायची आहे, असं म्हणतच इंद्रा ही तिथून निघून जाते. इंद्रा आणि मुक्ताचं बोलणं सागर मात्र ऐकत असतो आणि मुक्ताला खूपच टेन्शन आलेलं असतो. सर्व तयारी मुक्तालाच करायची असते.
तर मुक्ता ही झोपताना अलार्म लावून झोपत असते. तर हे सर्व काही सागर बघत असतो आणि मुक्ता झोपल्याच्या नंतर सागर हा मोबाईलमधला अलार्म बंद करतो. आणि जेव्हा सकाळी मुक्ता उठते तेव्हा मुक्ताला खूप उशीर झालेला असतो. तर मुक्ता मुक्ता बघते तर मुक्ताला खूपच उशीर झालेला असतो. तर मुक्ता ही बाहेर जाऊन बघत असते. तर सागरने सर्व काही तयारी क केलेली असते. तर सागर म्हणत असतो, आईने जसं सांगितलं तसं रीतीप्रमाणे मी सर्व तुमच्या वतीने तयारी केलेली आहे, तुमची तब्येत बरी नसल्यामुळे. हे बघून मुक्ता मात्र खरंच इम्प्रेस होत असते. तर मुक्ता आणि सागरची प्रेमाची गोष्ट गुढीपाडव्याच्या निमित्ताने होईल का सुरू, हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मुक्ता आणि सागरची जोडी कशी वाटते हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.